नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र law CET 2025 विषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या नोटिफिकेशनपासून तर तुमच्या ॲडमिशनपर्यंत सगळ्या स्टेप्स डिस्कस करणार आहोत आणि मला खात्री आहे, हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात तर तुमच्या मनामध्ये महाराष्ट्र law CET विषयी असणारे जे प्रश्न असतील, ज्या शंका असतील, त्या नक्कीच दूर होणार आहेत. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रक्रियेमधला सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे परीक्षेचं येणारं नोटिफिकेशन. तर मग हे येणारं नोटिफिकेशन आपण कधी एक्सपेक्ट करू शकतो? जर आपण पाहिलं तर हे नोटिफिकेशन दरवर्षीप्रमाणे डिसेंबरच्या एंडिंगला किंवा मग जानेवारीच्या सुरुवातीला महा CET sale release करते आणि हे नोटिफिकेशन तुम्हाला महाराष्ट्र CET सेलच्या अधिकृत संकेतस्थळावर, ऑफिशियल वेबसाईटवरती पाहायला मिळते. तर या नोटिफिकेशनमध्ये महाराष्ट्र law CET विषयी संपूर्ण माहिती दिलेली असते. या नोटिफिकेशनमध्ये सुरुवातीला प्रोबॅबल डेट्स दिलेल्या असतात. या नोटिफिकेशनमध्ये सुरुवातीला महत्त्वाच्या तारखा दिलेल्या असतात. त्याच्यानंतर परीक्षेसाठी लागणारी जी एलिजिबिलिटी आहे, पात्रता आहे, ती दिलेली असते. सोबतच परीक्षेचा सिलेबस असेल, परीक्षेचा पॅटर्न असेल, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मेन्शन केलेल्या असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये या परीक्षेचे सर्व काही अपडेट आम्ही व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग या येणाऱ्या नोटिफिकेशन्स विषयी तुम्हाला जर अपडेट राहायचं असेल तर आत्ताच ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मग येणारे जे परीक्षेचे नोटिफिकेशन असतील ते व्हिडिओद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेविषयी जी एलिजिबिलिटी आहे, जी पात्रता आहे, ती आपण थोडक्यात समजून घेऊयात. तर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कुठली डिग्री या एक्झामसाठी नेसेसरी किंवा महत्त्वाची आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधील कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. मग दुसरा प्रश्न असा येतो की त्या पदवीला मार्क्स किती हवेत, किती मिनिमम मार्क्स हवेत की जेणेकरून मला या CETला ॲपियर होता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जे कॅन्डिडेट ओपन किंवा EWS कॅटेगरीमधून येतात त्यांना कमीत कमी 45% किंवा 45% एवढे मार्क्स असणं आवश्यक आहे. ते जर आपण SC आणि ST category बाबतीत जर पाहिलं तर मिनिमम 40% म्हणजे 40% मार्क्स असणे आवश्यक आहे. त्यासोबतच जर VJNT, SBC आणि OBC candidate असतील तर त्यांना कमीत कमी 42% मार्क त्यांच्या पदवीमध्ये असणं आवश्यक आहे. आपण थोडक्यामध्ये एक्झामचा जो पॅटर्न आणि सिलेबस आहे त्याचा ओव्हरव्ह्यू इथे पाहूयात. तर एक्झाममध्ये legal aptitude and legal reasoning हा विषय 30 मार्क्ससाठी आहे. नंतर general knowledge with current affairs हा 40 मार्क्सचा विषय आहे. नंतर लॉजिकल अँड अनालिटिकल रिझनिंगला 30 मार्क्स आहेत आणि शेवटी इंग्लिश विषयाला 50 मार्क्स इथे अलॉट करण्यात आलेले आहेत. टोटल मार्क्स जे या परीक्षेमध्ये असतील ते 150 मार्क्स आहेत आणि त्या 150 मार्कांसाठी 150 क्वेश्चन्स एक्झाममध्ये विचारले जातात. प्रत्येक प्रश्न हा 1 मार्कचा असतो. या एक्झामचा जो मोड आहे तो ऑनलाईन पद्धतीचा आहे आणि मीडियम इंग्रजी किंवा मराठी तुम्ही तुमच्या पद्धतीने सिलेक्ट करू शकता. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच आपण या चॅनलवरती परीक्षेची एलिजिबिलिटी, पात्रता आणि परीक्षेचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न यापूर्वीच आपण डिस्कस केलेला आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र law CETचं preparation करताना काही गोष्टी आपण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. तर एक्झामच्या प्रिपरेशनमध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इफेक्टिव्ह टाइम मॅनेजमेंट. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र law CET जी आहे ती मार्चच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये होऊन जाते. तर आपण जर आत्तापासून पाहिलं तर आपल्याकडे 4 ते 4.5 महिने फक्त शिल्लक आहेत. तर मग या वेळेचं व्यवस्थित नियोजन करणं हे महत्त्वाचं आहे. तुम्ही मे बी आत्ता शिकत असाल किंवा तुम्ही जॉबमध्ये असाल तर तुम्हाला तुमचं शेड्यूल मॅनेज करून प्रिपरेशनसाठी पण वेळ देणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी टाइम मॅनेजमेंट करणं महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आपण जे प्रिपरेशन करणार आहोत तर जे आपण स्टडी मटेरियल वापरणार आहोत ते चांगल्या क्वालिटीचं आणि ट्राईड अँड टेस्टेड पाहिजे. सोबतच आता ही परीक्षा जी आहे ती वस्तुनिष्ठ प्रश्नांची आहे, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चनची आहे. म्हणजे या परीक्षेला सामोरं जात असताना आपली MCQची प्रॅक्टिस करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण लॉजिकल अँड अनालिटिकल रिझनिंग सारख्या विषयामध्ये आपल्याला मॅक्सिमम MCQ solve करणं, MCQची प्रॅक्टिस करणं हाच एक पर्याय आहे. MCQच्या प्रॅक्टिस सोबतच आपल्याला प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन्स आहेत त्याला आपण शॉर्टमध्ये PYQ म्हणतो. ते PYQ आपण पाहणं आणि त्याच्यावरनं परीक्षेमध्ये येणाऱ्या प्रश्नांचा अंदाज घेणं हे आपण करू शकतो, जेणेकरून आपल्याला परीक्षेची काठिण्य पातळी समजणार आहे. त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पण आपल्याकडे असणं महत्त्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं ठीक आहे. इफेक्टिव्ह टाइम मॅनेजमेंट तुम्ही करू शकता, क्वालिटी स्टडी मटेरियल तुम्ही वापरा, MCQची प्रॅक्टिस पण तुम्ही करणार, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर पण पाहणार, पण आपलं जे प्रिपरेशन आहे, आपली जी परीक्षेच्या दृष्टिकोनातून झालेली तयारी आहे ती आपण कितपत झाली आहे हे चेक करण्यासाठी मॉक टेस्ट देणं महत्त्वाचं आहे. मॉक टेस्टमध्ये काय होतं, ज्यावेळेस तुम्ही मॉक टेस्ट देता त्यावेळेस तुम्हाला मॉक टेस्टच्या रिझल्टमधून कळतं की कुठल्या सब्जेक्टमध्ये तुम्ही कमी पडतायत, कुठल्या सब्जेक्टची तुम्हाला मॅक्सिमम प्रॅक्टिस करण्याची गरज आहे आणि किती वेळामध्ये तुम्ही किती प्रश्न सॉल्व्ह करू शकताय हे तुम्हाला मॉक टेस्टमधून कळतं. आणि त्याच्यावरनं आपण आपल्या प्रिपरेशन स्ट्रॅटेजीमध्ये काही महत्त्वाचे चेंजेस वेळोवेळी करू शकतो. आणि 4 महिन्यामध्ये law CET crack कशी करायची याच्यावरती आपण मागेच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्या व्हिडिओची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार तो व्हिडिओ नक्की पहा. एकतर आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला जर एका ठिकाणी मिळाल्यात तर आपला वेळ वाचणार आहे आणि मॅक्सिमम जो आपला वेळ आहे तो आपल्याला प्रिपरेशनसाठी देता येणार आहे. आणि या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला महाराष्ट्र law CET 2025 या कोर्समध्ये देत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र law CET 3 year 2025ची बॅच आहे ती लाईव्ह बॅच आम्ही 25 नोव्हेंबरपासून सुरू करत आहोत. तर या बॅचमध्ये संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आम्ही व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड करत आहोत. सोबतच आपले डेली लाईव्ह क्लास होतात, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स आपल्याकडे आहेत, मॉक टेस्ट ज्या आहेत त्या आपण आम्ही प्रोव्हाइड करतोय. आणि परीक्षेच्या दृष्टीने तुमची मॅक्सिमम MCQची प्रॅक्टिस होण्यासाठी या कोर्समध्ये तुम्हाला 2000 पेक्षा अधिक संपूर्ण अभ्यासक्रमावरती MCQ पण प्रोव्हाइड केले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपने कॉन्टॅक्ट करू शकता किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्याच्यावरती पण तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या कोर्समध्ये जे आम्ही स्टडी मटेरियल वापरतोय ते ट्राईड अँड टेस्टेड आहे. तर दरवर्षी ग्लोबल ऑनलाईनमध्ये हजारो विद्यार्थी कोर्सेसला एनरोल करून परीक्षेमध्ये यश मिळवत आहेत. तर तुम्हीही सोबत या आणि law CET मध्ये हमखास यश मिळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर कोर्स जॉईन करा आणि law CETच्या प्रिपरेशनला सुरुवात करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण पाहिलं की मार्चमध्ये आपली परीक्षा होऊन जाते, त्याच्यानंतर परीक्षेचा निकाल जो आहे, परीक्षेचा रिझल्ट तो काही दिवसांनी लागतो. त्या रिझल्टनंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅप राऊंड चालू होतात. तर कॅप राऊंड हे ॲक्च्युली ॲडमिशन्सचे राऊंड असतात. सगळ्यात पहिला जो कॅप राऊंड असतो त्याच्या अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्या रजिस्ट्रेशन नंतर तुमच्या अपलोड केलेल्या डॉक्युमेंट्सची स्क्रुटनी होते. काही क्वेरीज असतात, तर त्या क्वेरीज महा CET sale display करते. तर त्याच्यानंतर राऊंड 1 साठी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले केली जाते. त्याच्यामध्ये तुमचे रँक्स आणि पर्सेंटाईल मेन्शन असतात. त्याच्यानंतरची जी स्टेप आहे त्याच्यामध्ये फायनल मेरिट लिस्ट पब्लिश केली जाते. त्यानंतर तुमच्या रँकनुसार आणि पर्सेंटाईलनुसार तुम्हाला कॉलेजचे ऑप्शन फॉर्म भरण्याची मुभा दिली जाते. एकदा की सगळ्यांचे ऑप्शन फॉर्म भरून झाले, त्याच्यानंतर राऊंड 1 मध्ये तुमच्या रँक आणि तुमच्या पर्सेंटाईलनुसार कॉलेजेसचं अलोकेशन तुम्हाला होतं. त्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेता येतं. यानंतर असतो राऊंड 2. राऊंड 2 मध्ये सुरुवातीला राऊंड 1 मधले जे व्हॅकंट सीट्स असतात ते डिस्प्ले केले जातात. त्याच्यानंतर राऊंड 2चं अलोकेशन होतं आणि त्याच्यानंतर राऊंड 2 मध्ये ज्यांना कॉलेजेस मिळाले, ज्यांना ॲडमिशन मिळाले, त्यांनी त्या कॉलेजेसवरती जाऊन ॲडमिशन घ्यायचं असतं. शेवटी होतो तो इन्स्टिट्यूट लेवल राऊंड. प्रोसिजर सेमच आहे. याच्यामध्ये पण राऊंड 3 मधले जे राहिलेले व्हॅकंट सीट आहेत ते डिस्प्ले केले जातात. त्याच्यानंतर त्या व्हॅकंट सीटवरती तुमचं अलोकेशन होतं आणि अलोकेशन नंतर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण कॅप राऊंड विषयी डिटेल माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाप्रमाणे तुमचं जे ॲडमिशन आहे ते law कॉलेजेसमध्ये होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये एक्झामच्या नोटिफिकेशनपासून तर कॅप राऊंडपर्यंत संपूर्ण माहिती कव्हर केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुमचे जर काही प्रश्न असतील तर नक्कीच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. व्हिडिओला लाईक करा, ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा, सोबतच तुमचे मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, 25 नोव्हेंबरला आपली जी बॅच सुरू होते त्या बॅचला जॉईन करण्यासाठी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून तुमचं नाव रजिस्टर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लढत राहा, एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.